कनेडी शिक्षण प्रसारक मंडळाचे वार्षिक स्नेहसंमेलन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले.
कनेडी शिक्षण प्रसारक मंडळाचे कनेडी हायस्कूल कनेडीचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री श्री नारायण राणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे क्रीडा तसेच इतर क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा देखील यावेळी सन्माननीय राणे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी नारायण राणे यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक तसेच इतर उपस्थित नागरिक यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या निमित्ताने माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश उर्फ गोट्या सावंत, जिल्हा बँक अध्यक्ष सन्माननीय सतीश सावंत आणि अन्य प्रतिष्ठित व्यक्ती उपस्थित होत्या. स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमांना रसिकांनी भरभरून दाद दिली.
रात दिन यहाँ शोर शराबा, चौक चांदनी चौधरी ढाबा, रात दिन यहाँ शोर शराबा, आधा है।
अशा प्रकारचा हा सोहळा म्हणजे कनेडी पंचक्रोशीची एक अविस्मरणीय सायंकाळ ठरली. कोकण लाईव्हसाठी महेश दाभोळकर, कणकवली.